अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला एक गोष्ट आठवली आहे. त्या हत्तीचं एक लहान पिलू आहे आणि त्या पिलाच्या पायामध्ये एका साखळ दंडाने त्याला बांधून टाकलंय. तेव्हा तो प्रयत्न करतो आणि त्याला तो तोडता येत नाही. पण आता हे पिलू मोठं झालंय, अजून मोठं झालंय, आता एक मोठा हत्ती झालाय, पण तरीही त्याला असं वाटत राहतं की या साखळदंडातनं आपण बाहेर नाही पडू शकत. मग शक्ती साखळदंडामध्ये आहे की त्या विचारामध्ये आहे? आपणही बघा, आपण आजही किती वेगवेगळ्या विचारांच्या साखळदंडामध्ये स्वतःला बांधून ठेवलं आहे. मला वाटतं की आजचा हा दिवस आहे ज्या दिवशी या साखळदंडांमधनं आपण बाहेर पडू शकू, या स्वतःला बांधलेल्या साखळदंडामधनं, आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य जे आहे ते अनुभवू शकू. कुठल्या गोष्टींमधनं मी काय काय नाही करू शकत आहे, कुणामुळे मी काय काय नाही करू शकत आहे, हा सगळा जो आहे तो त्या विचारांचा साखळदंड आहे. बघा ना, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या तुमच्या मनामध्ये कुठलेही साखळदंड आहेत, तुम्ही स्वतःला कुठल्या विचारातनं बांधून टाकलंय आणि या विचारातनं स्वतःला कसं मुक्त करता येईल, याला मुक्त करायचं असेल तर ते फक्त तुम्ही करू शकता, कारण विचार तुमचा आहे आणि तुम्ही काय विचार करायचं हे तुम्ही ठरवू शकता. आणि जेव्हा तुम्ही ठरवाल की मला मुक्त व्हायचंय, <clears throat> तुमचा विलिंगनेस, तुमची इच्छा, आपण म्हणतो इच्छा तिथे मार्ग, आणि मग ते मार्ग सापडायला लागतील. तुमच्या या साखळदंडांमधनं बाहेर पडण्याचाच एक मार्ग जो आहे तो माझ्याकडे आहे, आणि तो म्हणजे मिरर वर्क नावाचा एक कोर्स. एकवीस दिवसांचा हा कोर्स जो आहे, हा कोर्स मी घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल की या विचारांच्या साखळदंडातनं तुम्ही स्वतःला मुक्त करताय आणि ते मुक्त जीवन जगताय. पुन्हा एकदा अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देताना मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय की तुमचं डिटेल्स कॉमेंटमध्ये टाका आणि या कोर्सविषयीची जास्तीत जास्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोचवेल. तर प्लीज स्वतःला मुक्त करा. मुक्त करणं हे तुम्हाला शक्य आहे आणि तो तुमचा अधिकार आहे. Love you.